या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार 21 जून रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ 12 ते 3, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. शिंदे यांच्या रक्तातच गद्दारी, कोकाटे यांचं वक्तव्य. आमदार बबनदादा शिंदे यांच्या रक्तातच गद्दारी आहे असा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते संजय कोकाटे यांनी केलाय. माढा विधानसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठं मताधिक्य मिळालंय. या पार्श्वभूमीवर संजय कोकाटे यांनी माध्यमांशी बोलताना बबनदादा शिंदे यांच्या कुटुंबियावर टीका केली आहे.
मी 6 महिन्यापूर्वी भूतानचं बुकिंग केल्यामुळं मेमध्ये निवडणुका संपतील म्हणून 2 जूनचं केलं होतं. त्यामुळे मी सहकुटुंब बाहेर गेलो होतो. निवडणुकीमध्ये अनेक गमती जमती झाल्या. सुरुवातीला रणजित निंबाळकर यांना आम्ही एवढं लीड देतो, तेवढं लीड देतो असं गोड बोलून त्यांच्याकडून ईडीच्या कारवाया थांबवून घेतल्या. त्यांच्या आणि मोहिते पाटलांमध्ये वाद निर्माण करून आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस प्रचाराला सुरुवात झाली त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की जयसिंह मोहिते पाटलांना बबनराव शिंदे फोन करतायत आणि मी माझ्या भाषणामध्ये तसा उल्लेख केला. त्यानंतर कधी नाही पण त्यांनी एक व्हिडिओ तयार केला आणि त्यामध्ये म्हटलं की ज्या माणसाचा 68,000 मतांनी पराभव झाला आहे त्या एवढ्या मोठ्या माणसाबद्दल मी काय बोलू. मी बाहेर होतो, मला अनेकांचे फोन यायचे की बबनदादांनी काय केलं. माढ्यामध्ये 52,515 मताचं लीड, गेल्या 30 वर्षामध्ये असं चित्र कधीही नव्हतं. आणि मग मी जे बाळदादांना फोन केला त्याचा काही या गोष्टीचा संबंध आहे का असं लोकांना वाटायचं की मग बबनदादांनी प्रचार केल्याशिवाय एवढं लीड कसं येऊ शकतं, म्हणून ते मला कुतूहलाने विचारायचे. हा, ते खरं आहे की बबनदादाचा स्वभावच गद्दारीचा आहे. कारण पवार साहेबांनी त्यांना एवढं दिलं, त्यांच्याशी गद्दारी केली. ज्या मोहिते पाटलांनी त्यांचं राजकारण उभा केलं त्यांच्याशी गद्दारी केली. एवढंच काय, 2019च्या निवडणुकीमध्ये स्वतःचा भाऊ उभा असताना त्यांच्या मुलानं फेंचवी भैयानं रणजित निंबाळकरांना माहित्या पुरवायचं काम केलं, हे दस्तूर खुद्द रणजित निंबाळकरांनीच मला सांगितलं होतं. त्यामुळं बबनदादाच्या रक्तातच गद्दारी आहे.
त्यामुळं लोकांना वाटणं, मला विचारणं स्वाभाविक आहे. नंतर मी आल्यानंतर एक त्यांची प्रतिक्रिया ऐकली की लोकसभेची निवडणूक होती, वेगळं वातावरण होतं, परंतु आजपर्यंत ज्या ज्या निवडणुका होतील त्यांनी सांगायचं की देशात कुणी असेल, माढा विधानसभा मतदारसंघात फक्त बबनदादाचा शब्द चालतो. <clears throat> जर तुम्ही या अगोदर मिळालेल्या विजयाचं श्रेय घेत असाल तर तुम्ही हा सुद्धा पराभव खऱ्या अर्थानं मान्य करायला पाहिजे होता. मान्य आहे मला की सदाभाऊ खोतला जसं लोकांनी डोक्यावर घेतलं, त्यांनी पुन्हा प्रस्थापिताशी हात मिळवणी केल्यानंतर त्याला खाली बसवलं. तीच पद्धत रणजित नाईक निंबाळकरच्या बाबतीमध्ये शिंदे बंधूंच्या विरोधात त्याला माढा करमाळ्याने डोक्यावर घेतलं.
पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो. आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.